हॅलो फ्रेंड्स, तर आज आम्ही आमची मार्केटिंग कशी केली बघा. इथं वडापाव, चहा आणि आमची पॅकिंग झालेली आहे. एवढा मोठा पसारा आम्ही कसा नेतो तुम्हाला आज पाहायला मिळणार आहे. तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करत जावा. मग आमची आलेली आहे गाडी आणि आमच्या सर्व भावंडांनी एक एक बॅग ठेवून आम्ही निघालेलो आहो आमच्या लालबागच्या राजाकडे. थोडीशी मग शूट केला आणि फायनली आम्ही तिथं पोहोचलेला.
कैसा लगा वड़ा पाव? है ना? Thank you.
त्याच्यात खूप भारी वाटलं की मुंबईकरांचा खूप छान सपोर्ट भेटला. तिथं माझे काही चाहते सुद्धा भेटले.
हो का?
माझे फॉलोअर्स आहेत हे, बघून घ्या, चला.
अक्षरशः माझ्या फॉलोअर्स नी सुद्धा लोकांनी आवाज दिला की गरमागरम वडापाव खा.
जय माता दी. गणपती बाप्पा! तर बघा, आपले सबस्क्रायबर आलेले आहेत.
तर असा होता आमचा ब्लॉग आणि व्हिडिओला लाईक करा, पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी फॉलो करा. Bye bye.